नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये जी मार्केटमध्ये मित्रांनो मंदी आलेली आहे, ह्या मंदीचा मित्रांनो तुम्ही संधी केली पाहिजे. हो मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे मित्रांनो, मार्केटमध्ये जी मंदी आहे त्याचा आपण संधीचा फायदा घेतला पाहिजे. मित्रांनो, मंदीमध्ये संधी असते. मित्रांनो, काय बोलतोय, मंदीमध्ये संधी असते, त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. मित्रांनो, सध्या जे मार्केटमध्ये करेक्शन झालेलं आहे हे फक्त पंधरा ते सोळा टक्के, मॅक्झिमम सतरा टक्के करेक्शन झालेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त करेक्शन झालेलं नाही. मित्रांनो, मी स्वतः दोन हजार आठमध्ये सिक्स्टी थ्री पर्सेंट करेक्शन बघितलं होतं निफ्टीमध्ये. हो मित्रांनो, सहा हजार तीनशे निफ्टी होती आणि तिकडनं दोन हजार तीनशेपर्यंत निफ्टी आली होती, एवढी खाली आली होती. त्यानंतर ते मार्केट वरती वरती जात जात वापस मित्रांनो पुन्हा एकदा निफ्टी बारा हजार गेली, त्यानंतर अठरा हजार गेली आणि त्याच्यानंतर सव्वीस हजार गेली. मित्रांनो, त्यावेळेचे जे तीस तीस रुपयाचे, चाळीस चाळीस रुपयाचे जे स्टॉक होते ते तीन तीन हजार, चार चार हजार, पाच पाच हजार रुपये झाले. म्हणजे किती गुन्हा वाढले? शंभर ते दीडशे गुन्हा स्टॉक वाढले मित्रांनो, शंभर ते दीडशे गुन्हा, विचार करा. म्हणून मित्रांनो, मंदीचा कधी पण संधीच्या रूपांतरमध्ये आपण बघितलं पाहिजे आणि त्याचा कधी पण आपण हा फायदा घेतला पाहिजे. मित्रांनो, भरपूर जणांचे आता सध्याच्या कंडिशनमध्ये जर तुम्ही बघितलं तर एस आय पी बंद झालेले आहेत. आज जर तुम्ही बघितलं तर आकडा आलेला आहे मित्रांनो, त्रेसष्ट लाख लोकांनी एस आय पी आपली बंद केली. मित्रांनो, ज्यावेळेस निफ्टी सव्वीस हजार होती तेव्हा तीस हजार रुपये, तीस हजार निफ्टी जाणार आहे ही चर्चा होती, तेव्हा एस आय पी वाढत चाललेली होती. आणि आता बावीस हजार निफ्टी आलेली आहे किंवा एकवीस पाचशेपर्यंत निफ्टी आलेली आहे मित्रांनो, तर तिकडे लोक जे आहे ते एस आय पी आपले बंद करत आहे. तर असं नाही केलं पाहिजे मित्रांनो. उलट्या खालच्या लेवलला आता मार्केट आलेलं आहे तर आपली एस आय पी ही आपण चालू ठेवली पाहिजे. मित्रांनो, आजच्या कंडिशनमध्ये भरपूर सर्व लोक असे आपले रुमर्स पसरवतात की अरे बाबा मार्केटमधनं निघून जा, मार्केट भरपूर क्रॅश होणार आहे, अजून भरपूर खाली पडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे काहीही होल्डिंग नसते, एकही शेअर डिमॅट अकाउंटमध्ये नसतं, तेच बोंबाबोंब करायच्या गोष्टी करत असतात मित्रांनो. आणि ही जी लोकं असतात जे बोंबाबोंब करत असतात ते आयुष्यामध्ये कधीही मार्केटमध्ये पैसा कमवत नाही. मित्रांनो, जो चांगला जो जो इन्व्हेस्टर असतो तो कधी पण मोठ जो मोठा इन्व्हेस्टर असतो मित्रांनो, तो बोंबाबोंब आरडाओरडा कधीही करत नाही मित्रांनो. तो शांत बसलेला असतो. इवन मार्केट खाली आलेलं असतं मित्रांनो, तेव्हा तो ॲव्हरेज करतो. म्हणजे एखादा सहाशे रुपयाचा स्टॉक मित्रांनो जेव्हा तीनशे रुपये येतो तेव्हा ती व्यक्ती जी असतो, तो इन्व्हेस्टर जो असतो तो खुश झालेला असतो, कारण की त्याला पुन्हा ॲव्हरेज करायची संधी मिळते आणि तो तीनशे रुपयाला तो पुन्हा स्टॉक बाय करतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तो पुढे सहाशे रुपये, आठशे रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये गेल्यानंतर इन्व्हेस्टर तो स्टॉक आपला विकून टाकतो. तर मित्रांनो, मंदीचा नेहमी मित्रांनो फायदा घेतला पाहिजे, मंदीमध्येच आपण संधी बघितली पाहिजे. मित्रांनो, असे भरपूर सारे आमचे क्लायंट्स असतात मित्रांनो, ते मंदीमध्ये उलटं ॲव्हरेज करायचं काम करतात आणि चांगला पैसा कमवतात. दोन हजार आठमध्ये असून दे किंवा दोन हजार वीसमध्ये, दोन हजार वीसमध्ये पण मित्रांनो सात पाचशे निफ्टी होती, म्हणजे खाली आलेलं होतं, बारा हजारवरनं सात पाचशे निफ्टी आलेली होती. तेव्हा पण मित्रांनो पुढे जाऊन मार्केट सव्वीस हजारपर्यंत निफ्टी गेलेली होती. आता तेव्हा ज्यांनी पॅनिक होऊन जेव्हा स्टॉक विकले असतील मित्रांनो, जे पॅनिक होऊन स्टॉक विकतात तर त्यांना कधीही स्टॉक मार्केटमध्ये पैसा कमवता येत नाही, लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, डाऊन मार्केटमध्येच पैसा कमवला जातो. ही गोष्ट कधी पण लक्षात घ्या, डाऊन मार्केटमध्येच पैसा कमवला जातो. कारण की जर तुम्ही डाऊन मार्केटमध्ये जर पैसा लावाल मित्रांनो तर अप मार्केटमध्ये तुम्ही मार्केटमध्ये पैसा म्हणजे स्टॉक तुम्ही विकाल. जर तुम्ही डाऊन मार्केटमध्ये घ्याल तर up stock stock market up झाल्यानंतर तुम्ही स्टॉक जे आहे ते विकाल मित्रांनो. ऑलरेडी मार्केट वर गेलेला असेल तेव्हा तुम्ही स्टॉक घेऊन काय फायदा होणार आहे. म्हणून मित्रांनो मंदीचा जो आपण आहे तो संधीच्या रूपांतरमध्ये आपण बघितलं पाहिजे. आणि जे रुमर्स पसरवतात त्यांच्याकडे काहीही होल्डिंग नसते, काही स्टॉक अकाउंटमध्ये नसतात, काही नाही, तेच फक्त बोंबाबोंब करायचं काम करतात, जे स्टॉक मार्केटमध्ये आयुष्यात कधीही पैसा कमवत नाही, लक्षात घ्या. तर मित्रांनो तुम्हाला पण वाटत असेल की तुमची पण आयुष्यामध्ये आर्थिक ग्रोथ झाली पाहिजे, आर्थिक प्रगती पाहिजे झाली पाहिजे, आर्थिक उन्नती झाली पाहिजे, तर मित्रांनो आम्ही स्वतः स्टॉक मार्केट शिकवायचं काम करत असतो, प्रॉपर नॉलेज द्यायचं काम करत असतो, अ आईपासून तुम्हाला शेअर मार्केट सांगत असतो. तर तुम्हाला पण वाटत असेल मित्रांनो माझ्यासारखी तुमची पण लाईफमध्ये आर्थिक प्रगती झाली पाहिजे, आर्थिक उन्नती झाली पाहिजे, तर मित्रांनो आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन आहे. जे नॉलेज घेऊन मित्रांनो मी एवढा पुढे गेलेलो आहे तेच नॉलेज मी त्या सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजेच आपल्या स्टॉक मार्केटच्या कोर्समध्ये दिलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त खालीलच्या नंबर जे आहेत त्या नंबर्सवरती कॉल करायचा आहे आणि आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन घेऊन अ आईपासून स्टॉक मार्केट शिकून मित्रांनो ही आर्थिक प्रगती करायची आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नक्कीच जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो. आणि लक्षात घ्या मित्रांनो, एस आय पी मित्रांनो चुकून पण बंद करू नका, लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी, एस आय पी चुकून पण बंद करू नका. उलट तुमचे जे लॉसमध्ये स्टॉक आहे मित्रांनो त्याला ॲव्हरेज कसं करता येईल, कसं तुम्हाला व्यवस्थित त्याला ॲव्हरेज करून कसं प्रॉफिटमध्ये नेता येईल मित्रांनो, ह्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि लॉसमध्ये मित्रांनो स्टॉक तर चुकून पण विकले नाही गेले पाहिजे. मित्रांनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांचा मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये लॉस होण्यापासून वाचवा. धन्यवाद.